Vasundhara news, आपल्या हक्काचे न्यूज चॅनल.
बारा तासांत घरफोडीचा उलगडा, सराईत चोरटा अटकेत, दोन लाखांचा मुद्देमाल जप्त, शिवाजीनगर पोलिसांची कामगिरी. बंडगरमाळ परिसरातील ज्ञानेश्वर गल्लीत पाच मे रोजी झालेल्या घरफोडीचा अवघ्या बारा तासांत छडा लावत शिवाजीनगर पोलिसांनी सराईत चोरट्याला अटक केली आहे. अटक करण्यात आलेल्या चोरट्याचे नाव ऋषिकेश मल्लिकार्जुन सपली, वय पंचवीस, राहणार बंडगर माळा असे आहे. पोलिसांनी त्याच्याकडून दोन लाख एक हजार पाचशे रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार ओंकार शिवानंद डांगरे यांच्या बंडगर माळ ज्ञानेश्वर गल्ली येथील घरात चोरट्याने प्रवेश करून कपाटात ठेवलेले अडीच तोळ्याचे सोन्याचे मंगळसूत्र व रोख रक्कम असा एकूण दोन लाख दहा हजार रुपयांचा ऐवज चोरून नेला होता. या प्रकरणी डांगरे यांनी शिवाजीनगर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केली होती. गुन्ह्याच्या तपासादरम्यान गुन्हे शोध पथकाला ऋषिकेश सपली हा चोरलेले दागिने विक्रीसाठी येणार असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सापळा रचून सपली याला अटक करण्यात आली. झडतीदरम्यान त्याच्याकडे चोरीस गेलेले मंगळसूत्र व रोख रक्कम मिळून आली. चौकशीदरम्यान त्याने चोरीची कबुली दिली. त्याच्यावर यापूर्वीही चोरीचा गुन्हा दाखल आहे. ही कारवाई पोलीस निरीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली उपनिरीक्षक प्रवीण साने, पोलीस अंमलदार सुकुमार बरगाले, अरविंद माने, सुनील बाईत, पवन गुरव, सतीश कुंभार, विजय माळवदे, मोहसीन पठाण व अविनाश भोसले यांच्या पथकाने केली.
चॅनेलला सबस्क्राईब करा आणि परिसरातील ताज्या घडामोडी सर्वात आधी बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा.